बघा या पटापटा चॅनलला सबस्क्राईब करून मिळेल तुम्हाला.
लवकर
चॅनलचं नाव सांगायचं, चॅनल सबस्क्राईब करून
लवकर या चॅनलवरती तुम्हाला फ्रीमध्ये सबस्क्रायबर भेटतील,
मिळतील.
मिळतील.
चाय हे आवाज कुठे याचा हे करायचं.
आवाज हे इथं सायलेंट डायरेक्ट इथं होणार.
बस सायलेंट सायलेंट नको. परत परत एक नवीन व्हिडिओ येणार आहे आज संध्याकाळी, प्रबुद्ध जाधव यांचा गाण्यांचा लाईव्ह.
नमस्कार, कोण आलेला आहे? एक जण आलं तर गेले परत.
कसं म्हणायचं त्याच्यामध्ये? नमस्कार, जय भीम, जय भीम, सगळे जय भीम वालेच आहेत त्याच्यामध्ये.
नमस्कार, जय भीम. कशा आहात तुम्ही?
जय शिवराय.
जय शिवराय. कशा आहात तुम्ही? झालं जेवण? मी आहे छोटा रुद्र. तुम्ही माझे ब्लॉग तर नक्की बघितलेले असतील, ओळखलं तुम्ही नक्की असेल मला. तर माझे ब्लॉग तुम्हाला मी बघितलेले कमेंट, माझे ब्लॉग तुम्हाला खूप आवडतात. Thank you. तुम्ही कोण कोण आहात, तुम्ही तुमचे नाव कमेंट करा जरा. आणि तुम्हाला अजून एक पण गुड न्यूज देतो. आज संध्याकाळी एक यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ येणार आहे, प्रबुद्ध जाधव यांच्या गाण्यामध्ये व्हिडिओ. तर तुम्ही तो व्हिडिओला लाईक नक्की करजा, कमेंट पण नक्की करजा, व्हिडिओ पूर्ण बघजा, न स्किप करता.
बघा बघ.
जय भीम, जय भीम, जय शिवराय.
दर्शक दादाचा मोबाईल आहे. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
हाय, जेवण झालं का? कशा आहात तुम्ही? फर्स्ट कमेंट आलेला आहे. हो, जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? तुमचं नाव काय आहे? तुमच्या चॅनलवरती तर आम्ही दोघं भाऊ म्हणून आहे. तुमचं खरं नाव काय आहे?
भाई और शादी का आयडिया पसंद, आराम से जंगल में रहते, पत्थर से आग जलाते और झींगा लाला हूं करके मजा।
नावात काय आहे? नावात काय आहे? नावात खूप सारा आहे. तुझं नाव काय आहे? माझं नाव रुद्र तायडे आहे.
तुम्हाला प्रश्न विचारायचे असेल तुम्ही पण प्रश्न विचारू शकता. तुम्हाला कोणालाही प्रश्न विचारायचा असेल प्रश्न विचारू शकता तुम्ही मला.
लाईक करा.
लाईक तर कोणाची येत नाही, तुम्ही लाईक पण करा, सबस्क्राईब करा. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब पण करा, लाईक करा.
आज संध्याकाळचा व्हिडिओ एडिट करते मी, म्हणून माझा मुलगा काय म्हणतात त्याला लाईव्ह घेतोय आणि मी व्हिडिओ एडिट करते. तर नाव सांगा कोण कोण लाईव्हला आहे. तीसरा का हर साल ये मेरे भीम का कमाल, गुलामी का टूट गया जाल.
सा ये का कमाल, गुलामी का टूट गया जा, ये है मेरे भीम का कमाल, इनका टूट गया जा.
आता तुम्ही जो गाण्याचा आवाज ऐकत आहात तो आज संध्याकाळी जो व्हिडिओ येणार त्याची एडिटिंग चालू आहे आता, तर त्याच्यामुळे तुम्हाला तो आवाज येतोय. तू टेराचा गुलामी का
हे भिकारी बने मालामाल, ये मेरे भीम का कमाल, गुलाम का टूट गया जा,
बने मालामाल, ये मेरे भीम का कमाल, गुलामी का टूट गया ये मेरे भीम का कमाल, गुलामी का टूट गया ये मेरे भीम का कमाल,
ये मेरे भीम का कमाल.
गुलामी का टूट गया ये मेरे भीम का कमाल. वा, 11 जण आलेले आहेत.
स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. असं तू सांग त्यांना.
अजून नवीन जण आले, त्यांचे खूप खूप स्वागत आहे. त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. व्हिडिओला लाईक करा. आता मी लाईव्ह आहे, लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
एक गाणं म्हणून लाईव्ह होतो.
गाणं
कराओकेचं.
माझ्या मनात असं चालू आहे की मी कुठलं तरी गाणं म्हणावं, तर तुम्ही मला सजेस्ट करा की कुठलं गाणं म्हणावं आता मी. चांदण्याची छाया कापुराची काया, चांदण्याची छाया कापुराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया,
माऊलीच्या माऊलीच्या
माया होता माझा भीमराया.
बाबा साहब की ताकत थी कि 1942 से पहले मजदूरों को 12 घंटे काम करना पड़ता था। 1942 में बाबा साहब आंबेडकर ने वाइसराय में लड़ाई लड़ते थे, 12 घंटे से 8 घंटे काम करवाया था। ये छोटे
तुला दाखवून
बाबा साहब आंबेडकर की ताकत।
आणि अजून एक तुम्हाला उद्या 1 मे आहे, तर 1 मेच्या कामगार दिनांच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
कामगार दिन हा कुणामुळे लागू झाला?
कामगार दिन हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे लागू झालेला. नांदन नांदन होत रमाच नांदन, नांदन नांदन होत रमाच नांदन, भीमाच्या संसारी कसती पूर चांदन, भीमाच्या संसारी.